संपूर्ण भारतातून प्रतिक्रिया या येणारच आहेत. मात्र सध्या आपण जाऊयात पुण्यात, जिथे योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. पुणेकर काय म्हणतायत?
श्वेता, खरं तर ज्या पद्धतीने ही हल्ल्याची बातमी आलेली आहे त्यामुळे पुणेकरांमध्ये एक जोश आपल्याला पाहायला मिळतोय. पुणेकर आता आपल्या सोबत आहेत, काय सांगणार? खरं तर भारताने पाकिस्तानच्या POK मध्ये जाऊन हल्ला केलेला आहे, काय नेमकी तुमची प्रतिक्रिया?
आम्हाला याच्याबद्दल अत्यंत अभिमान वाटतोय. पाकिस्तान नेहमीच आपल्याला अतिरेक्यांना हे देऊन, अतिरेक्यांना जास्त प्रोत्साहन देऊन आमच्या भारतावरती हल्ला करते. खरं तर आम्हाला खूप राग येतो, परंतु आम्ही नुसतंच बघण्याव्यतिरिक्त काही करू शकतो नाही. हल्ला केला याचा आम्हाला अभिमान आहे. अतिरेक आपल्या सैनिकांना त्यामुळे जोश येईल. पाक व्याप्त काश्मीर खरं तर आपला भाग आहे. नुसताच अतिरेक्यांवर हल्ला न करता पूर्ण पाक व्याप्त काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यातून आपल्याला सोडून घेतला पाहिजे. यासाठी सरकारने ठोस पावलं उचलायला पाहिजेत. आणि काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे आणि तो ज्या दिवशी भारतात येईल त्या दिवशीच आम्हाला खरा अभिमान वाटेल. यासाठी आत्ता चालू केलेली लढाई पूर्ण जो पाक व्याप्त काश्मीर आहे तो आपल्या भारतात येईपर्यंत आपला हल्ला थांबवला नाही पाहिजे.
निश्चित, काय सांगणार?
आज भारताला स्वातंत्र्य मिळून आपण 70 वर्षापर्यंत पोहोचलोय, पण 70 वर्ष लागली की आज आपल्याला आपला पाकव्याप्त काश्मीरचा जो भाग आहे तो अजून ताब्यात घेता आला नाही. आणि त्या हेतूनीच आपण आज आता जे सरकार आहे त्याला आपण खरं त्या हेतूनीच निवडून दिलेलं होतं, पण त्या आता सरकारच्या पाठीशी पुन्हा एकदा खंबीरपणे आम्ही उभं राहतोय. आणि
खरं काय झालं, काय सांगणार? ज्या पद्धतीने पाक व्याप्त काश्मीरमध्ये भारताने हल्ला केलेला आहे, खरं तर एक मोठी बातमी म्हणता येईल.
नाही, खरोखरच अभिमानास्पद बातमी आहे. आणि आज पुलगाम हल्ल्याच्या नंतर जो सगळ्यात मोठा अतिरेकी हल्ला झाला, ज्याच्यामध्ये 40 भारतीय जवान CRPFचे शहीद झाले आणि शहीद झाल्यानंतर भारतामध्ये नागरिकांमध्ये, सैन्य दलामध्ये आणि समस्त जनसामान्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली होती की या देशामध्ये खरंच आपण सुरक्षित आहोत का, आणि या देशामध्ये जर आतंकवाद अशाच पद्धतीत वाढत गेला तर जनसामान्य नागरिक, जसं मुंबईमध्ये काही वर्षापूर्वी हल्ला झाला.
निश्चित, म्हणजे काय सांगणार, ज्या पद्धतीने पाक व्याप्त काश्मीरमध्ये भारताने थेट जाऊन हल्ला केलेला आहे, अशा पद्धतीने उत्तर देण्याची खरं तर गरज होती.
खरं तर मी प्रथमतः जे जवान शहीद झाले त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. भारताने जो आता जो निर्णय घेतलाय याचा विचार पूर्ण भारताच्या नागरिकांनी शासनावर जो टाकला होता की बाबा आम्हाला याचा बदला हवाय, की याची परिस्थिती जी निर्माण झालेली आहे ती पाकिस्तानमुळे झालेली आहे. जगामध्ये सर्वात जास्त आतंकवाद हा पाकिस्तानमधून निर्माण झालेला आहे. तर पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय जागतिक आतंकवाद हा कमी होणार नाहीये. तर नुसता हल्ला करून नाही, आपला जो शासनाने भाग व्याप्त पाकिस्तानने जो भाग व्याप्त केलेला आहे तो पाक व्याप्त काश्मीर हा आपण परत मिळवला पाहिजे, ही पूर्ण जनसामान्याची मागणी आहे. आणि सर्वांच्या मनात एकच विषय आहे की या जे शहीद झालेले जवान आहेत त्याचा बदला घेतल्याशिवाय भारताने कुठल्याही प्रकारची माघार घेऊ नये आणि या पाकिस्तानला चांगला धडा शिकून एकदाचा हा आतंकवाद कायमस्वरूपीचा बंद केला पाहिजे, ही आमची मागणी राहील.
निश्चित पाकिस्तानला असा धडा शिकवण्याची वेळ आली होती आणि तो शिकवला पण.
पाकिस्तान हा देश पाहिला तर फार आतंकवादी देश आहे आणि जगाने त्याच्याकडे लक्ष जरी वेधलं तरी त्यांना जशास तसा ठोसा देण्याची ताकद फक्त भारतामध्ये आहे. आणि त्यामध्ये जे काही आता जवान शहीद झाले, खरं त्यांना जर श्रद्धांजली आणि खरं त्यांचं जीवन अगदी अजरामर करायचं असेल तर आपला जी सुडाची भावना आहे ती पूर्णपणे साक्षात आणि उतरवल्याशिवाय हे शक्य होणार नाही. भारत फार अगदी संवेदनाशील देश आहे, फार शांततामय देश आहे. हे जगाने जरी मान्य केलेलं असलं तरी भारतावर जर वाईट वेळ बेतली तर आम्ही जशाच तसं उत्तर देऊ, अशा प्रकारचं पाकिस्तानलाही सबक शिकवलीच पाहिजे.
निश्चितच अशा पद्धतीने धडा शिकवण्याची वेळ आली होती खरं.
हा धडा हा शिकवलाच पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस भारताने शांततेचं प्रतीक गौतम बुद्धांच्या म्हणण्यानुसार शांतता भंग केलेली नाहीये, पण शांत तरी राहायचं कवर, कितपर्यंत आपल्या जवानांचे बळी द्यायचे, सामान्य नागरिकांचे बळी, प्रत्येकाचा बळी घेतल्यानंतर पाकिस्तान म्हणतं की आम्हाला सबळ पुरावा द्या, आम्ही कारवाई करू. कसाबच्या वेळेसही असं झालं की त्यांनी पाठपुरावा केला, शासनाने त्यांना सर्व माहिती दिली, तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई झालेली नाही. अजून पाकिस्तान म्हणतं की आम्हाला एक संधी द्या, तुम्ही कागदपत्र आम्हाला हस्तांतरण करा, आम्ही कारवाई करू, पण याचा कारवाई करू याचा काहीच अंत नाहीये. हा आतंकवादचा नायनाट झाल्याशिवाय काही होणार नाहीये.
निश्चितच आतंकवादचा नायनाट झाला पाहिजे. काय एक चीड होती निर्माण होती, पाकिस्तानला कुठेतरी धडा शिकवला पाहिजे. आज भारताने, भारताच्या सैन्याने ते करून दाखवलंय.
पाकिस्तानच्यासाठी हल्ला केला, आज आपण जो हल्ला केला खूप चांगलं झालं त्यासाठी.
निश्चित काय खरं तर असा अटॅक करण्याची गरज होती.
प्रश्नच नाही, असा अटॅक केलाच पाहिजे, कारण जोपर्यंत आतंकवाद तुम्ही पाक व्याप्त काश्मीर किंवा पाकिस्तानमध्ये जाऊन हल्ला करत नाही. पंतप्रधानांनी सांगितलं की आता संयमाचा बांध तुटलेला आहे आणि खऱ्या अर्थाने भारतीय नागरिकांचाही संयमाचा बांध तुटला. आता जे काय होत असेल ते आरपारची लढाई होऊन जाऊन द्या आणि आतंकवाद गाडून टाकावा सैन्यानी आणि बदला घ्यावा, ही प्रत्येक नागरिकांची प्रत्येक इच्छा आहे की सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में, देखना जोर कितना बाजू है कातिल में. जय हिंद.
निश्चितच हा जोश आहे खरं तर हा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा.